आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आज संध्याकाळी नागपूर इथल्या राजभवनात होणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळ विस्तार होत आहे. भाजपा नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे मंत्र्यांची यादी पाठवली असून तिथून मंजुरी मिळाल्यानंतरच संबंधित आमदारांना सूचना देण्यात येणार आहे. नागपूरमध्ये 33 वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याची सूत्रे हाती घेतल्यावर आज दुपारी 12 वाजता प्रथमच नागपूर शहरात येत आहेत. त्यासाठी मिरवणुकीचे मार्ग ठरवण्यात आले असून अनेक ठिकाणी स्वागतासाठी छोटे व्यासपीठ तयार करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहर आणि ग्रामीण पक्ष कार्यालय इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज 11:30 वाजता विभागीय कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. तसंच उद्घाटनानंतर वसंतराव देशपांडे हॉल, सिव्हिल लाईन्स इथं दुपारी 1 वाजता अजित पवार आणि सर्व नवनियुक्त आमदारांच्या अभिनंदन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. एक राष्ट्र एक निवडणूक याविषयी दोन विधेयकं लोकसभेत उद्या सादर करण्यात येणार आहेत. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल संविधान विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदा विधेयक देखील उद्या संसदेत सादर करतील. देशाचे माजी उपपंतप्रधान तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिल्ली येथील इंद्रप्रस्थ अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आणि नागपूर चलचित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं 11 आणि 12 जानेवारी 2025 रोजी नागपूर फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारच्या फिल्म फेस्टिवलचं नागपुरात प्रथमच आयोजन होत असून विद्यापीठात फेस्टिवलच्या चलचित्राचं अनावरण काल प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्या हस्ते करण्यात आलं. नागपुरात आज पहाटे किमान तापमान 7 अंश सेल्सिअस इतकं नोंदविण्यात आलं असून यंदाच्या मोसमातील नागपुरात नोंदविलेलं हे सर्वात कमी किमान तापमान आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.